नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? ठरलं तर मग मालिकेत गेल्या दोन ते अडीच वर्षापासून सुरू असणाऱ्या विलास मर्डर केसचा निकाल तीस जुलै रोजी लागणार आहे. यामध्ये साक्षी गजाआड जाण्याची शक्यता सर्वाधिक आहे. साक्षी विरोधात पुरावे शोधण्यासाठी अर्जुन, साक्षी, चैतन्य यांचे अथक प्रयत्न सुरू आहेत. मधुभाऊ निर्दोष आहेत हे सिद्ध करण्यासाठी त्यांच्या हाती विविध पुरावे देखील लागले आहेत. खुनाच्या रात्री साक्षी आश्रमात होती हे अर्जुनने मोबाईल लोकेशन रिपोर्ट दाखवून सिद्ध केले. तसेच तेवीस जुलैच्या भागात इन्स्पेक्टर सराजम यांनीही साक्षी विरोधात पुरावे सादर केले आहेत. साक्षी या प्रकरणी दोषी सिद्ध होणार हे जवळपास निश्चित झाले. त्यामुळे ही भूमिका साकारणारी अभिनेत्री केतकी पालव ही मालिका सोडणार का असा सवाल उपस्थित होतो. या निकालानंतर कदाचित साक्षी ठरलं तर मगचा निरोप घेऊ शकते किंवा तिची पुन्हा एकदा एंट्री दाखवली जाईल. पण प्रतिमाच्या अपघात प्रकरणाशी महिपतचे कनेक्शन असल्याने तो अजून या मालिकेचा भाग असेल. नागराजने पैसे दिल्यानंतर महिपतनेच प्रतिमा, रविराज आणि छोट्या तन्वीचा अपघात घडवून आणला होता. दोन हजार वीस बावीस वर्षापूर्वी या अपघाताचे सत्य अद्यापही समोर आले नाही. शिवाय महिपत जरी खलनायक साकारत असला तरीही त्याचे पात्र प्रेक्षकांचे आवडते आहे. त्यामुळे महिपतची मालिकेतून एक्झिट होण्याची शक्यता कमी आहे.